अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, हा संदेश शेवटपर्यंत काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून तुमच्या जीवनात कल्याण होऊ शकेल. काही तुम्ही असे ऐकावे ज्यामुळे तुमच्या जीवनात चांगले घडेल. गीतेतील हा तिसावा उपदेश आहे की तुम्ही कोणतेही काम केले असेल त्याचे परिणाम तुम्हाला नक्कीच भोगावे लागतील. जर तुम्ही चांगली कृत्ये केली असतील तर जाणून बुजून किंवा न कळत ती चांगले कामे तुम्हाला त्या कठीण प्रसंगातून वाचवतील. जर तुम्ही चुकीची कामे केली असतील, जर तुम्ही पाप केले असेल तर तुम्हाला त्याची शिक्षा ही व्यक्तिगतरित्या भोगावी लागू शकते. म्हणूनच निरंतर चांगल्या कर्माकडे वळा. जर तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर आज मी तुम्हाला महत्त्वपूर्ण सांगू इच्छितो. तुमच्या पावलांना त्या दिशेने वळवा जिथे चांगले कार्य केले जाते, जिथे काही चांगले घडू शकते. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही जे काही करता ते सर्व काही चांगलेच आहे तर त्या गोष्टीवर विचार करा. थोडा हळूवार विचार केल्यास तुम्हाला सर्व काही कळून येईल. नुसतं पैसा सर्व काही नाही, तर देवाचे आशीर्वाद, चमत्कार हे तुमच्यावर आशीर्वादासारखे वरसू लागतात. जर तुम्ही चांगले कर्म केले तर तुम्हाला काहीही शोधावे लागत नाही, आपोआप ते तुमच्या दिशेने येऊ लागते. देव तुम्हाला या ठिकाणी विश्रांती देऊ इच्छितात आणि तुम्हाला तुमच्या संपूर्ण देव म्हणतात, बाळा, ज्याप्रमाणे मी तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी कोणाचीही परवानगी घेत नाही, त्याचप्रमाणे तुम्ही माझ्यावर प्रेम आणि सेवा करण्यासाठी कोणाचीही अनुमती किंवा कोणाचीही अशी काही आज्ञा मानू नका, कारण देवाची आज्ञा ही तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे, जी तुमच्या अंतर्मनातून तुम्हाला प्राप्त होते. मीच तुमच्या अंतर्मनातून तुम्हाला सांगू शकतो की तुम्ही काय केले पाहिजे ते सर्वोत्तम आहे तुमच्यासाठी आणि तुमच्या भवितव्यासाठी. जर तुम्ही देवाचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर मी तुमच्या मनातून बोलेल की तुम्ही कोणती सेवा करावी आणि तुम्ही काय करावे. जर तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर आहे, दैवी शक्तीवर आहे, तर देव तुमच्या मनातून तुम्हाला ते सांगतील, तुम्हाला ते आशीर्वाद प्रदान करतील आणि तुम्ही ते सर्व काही परिश्रम कराल आणि उच्च जीवन प्राप्त कराल. तुम्ही कुणाचीही मनधरणी करू नका, कारण खूप काही वेळ निघून जातो आणि तुमच्या हाती काही लागत नाही. देव म्हणतात, माझ्या परवानगीची आणि त्या सर्व काही गोष्टींची तुला काळजी आहे तर मी तुझ्या अंतर्मनातून तुला जे काही सांगतो ते स्वीकार कर आणि ते तुझ्यासाठी आहे, ते चमत्कारिक आहे. माझे आशीर्वाद त्या रूपाने तुझ्यापर्यंत येत आहेत हे विसरून जाऊन चालणार नाही. बाळा, माझी मदत तुला त्या ठिकाणी भेटेल जिथे तू तक्रार करतोस की तुला हे मिळाले नाही, ते मिळाले नाही. काळजी करू नकोस, कारण वेळ बदलत आहे, परिवर्तन घडणार आहे. ते तुमच्यासाठी सर्व काही शुभ परिवर्तन होणार आहे. तुम्ही ते सर्व काही पुरेसे प्राप्त कराल, त्यामुळे तुमचे जीवन उच्च स्तरावर पोहोचेल. जर तुम्ही अनेक मार्ग शोधत असाल तर आपोआप तुमचे मार्ग उघडू लागतील. तुमच्यासाठी आजपर्यंत बंद असलेले द्वार उघडू लागतील आणि तुम्ही माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण व्हाल. माझे प्रेम तुमच्यासाठी पुरेसं आहे आणि माझी कृपाच तुम्हाला उच्च स्तरावर नेऊ शकते. समृद्धी, शांती, चांगले आरोग्य आणि खूप काही विपुलता तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुम्ही तुमच्या व्यवहारात नीट आणि सरळ असावे. जर तुम्हाला कोणी फसवू पाहते तर ते सर्व काही माझ्यावर सोपवा, कारण मी तुमचा देव आहे. तुमच्यासाठी काहीही घडणार नाही जे तुम्हाला वाईट परिणाम देऊ शकते. तुमचा देवावर विश्वास असल्यास होय देवा, मला आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. माझा दिव्य प्रकाश कदाचित परीक्षा, आव्हाने आणि बिकट परिस्थिती आणले जी तुमच्या जीवनाला सरळ रेषेत नेणार आहे. तुमच्या हृदयातील विश्वासाची हमी देणारा हा संदेश आहे. तुम्ही या संदेशाचा संपूर्ण स्वीकार केल्यास तुमच्या मार्गावर येणाऱ्या प्रत्येक अडचणींना सामोरे जाण्यासाठी मी तुम्हाला ते सर्व काही प्रदान करील, ती शक्तीही प्रदान करील. पण तुम्ही घाबरून जाऊन मागे राहू नका, कारण देव तुमची प्रत्येक ठिकाणी काळजी घेत आहे. नवीन संधी निर्माण केल्या जात आहे. त्या संधींचा उपयोग तुम्ही तुमच्या जीवनाला उच्च स्तरावर नेण्यासाठी, तुमच्या आर्थिक बाजू सक्षम बनवण्यासाठी करू शकता. तुमच्या आकांक्षा एवढ्या वाढू द्या की त्या तुम्ही पूर्ण करण्यासाठी देवाकडे येता. मला माहीत आहे की तुम्ही देवाकडे आला आहात, तुम्ही ते मागत आहात. मग घाबरून जाऊ नका, सर्व काही पूर्ण होईल आणि तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण केल्या जातील. देव तुम्हाला त्या ठिकाणी मदत करणार आहे, तो आनंद देणार आहे ज्याची तुमच्या मनोमन इच्छा आहे. तुम्हाला ते नाते घट्ट हवे आहे. त्या नात्यातील गोडवा, प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा तुम्हाला हवा आहे. पण काही वेदनेमुळे, काही ताणतणावामुळे तुम्ही ते स्वीकार करत नाही आहात, कारण तुमच्यात खूप काही वादविवाद निर्माण झाले आहेत. पण ते सर्व काही संपवणारे आशीर्वाद घेऊन माझा हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही प्राप्त कराल त्या क्षणापासून तुमच्यात ते समाधान, ते आनंद आणि ती आपुलकीची भावना जागृत होऊन तुमच्यातील संघर्ष संपू लागतील. याचा अनुभव तुम्ही आनंदी मनाने करणार आहात. तुम्ही तयार आहात, तुम्ही सज्ज आहात तर तुमच्यासाठी ते सर्व घडेल ज्याची तुम्हाला इच्छा अपेक्षा आहे. तुमच्यातून मी ते काढून टाकत आहे जे क्लेशपूर्ण आहे, जे कलहपूर्ण आहे, कारण ते तुमच्यासाठी चांगले नाही. नाही ते तुम्हाला सुखाने जगू देते, नाही तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुढे जाऊ देते. मग ते तुमच्यापासून दूर गेलेच पाहिजे. म्हणून आज तुमचा देव तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला त्या संधी प्रदान करत आहे. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणून त्याचा स्वीकार करा आणि आनंदाने जो कोणी भक्त श्री स्वामी समर्थ मी सज्ज आहे असे टाईप करेल त्याला ते आशीर्वाद प्राप्त होतील. तुमच्या मनातील मनस्ताप संपून जाईल. तुम्ही अनारोग्याने खूप काही त्रासला आहात तर चांगले आरोग्य आता तुमच्यासाठी निर्माण केल्या जाईल. जर तुम्ही तुमच्या देवावर विश्वास करत असाल, स्वामी समर्थावर तुमचा संपूर्ण विश्वास असेल तर तुमच्या योग्यता वाढवल्या जातील आणि तुमच्यासाठी त्या संधी निर्माण केल्या जातील ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात. देव तुमच्यासाठी अधिक आशीर्वाद पाठवत आहेत. काही चमत्कार घडतील ज्याची अपेक्षासुद्धा तुम्ही केलेली नसेल, पण ते सर्व काही तुम्हाला दिल्या जाणार आहे. तुमच्या नात्यातील ते सर्व काही जे तुम्हाला त्रासदायक होते ते सर्व काही क्लेश संपवून टाकणारे आशीर्वाद आज तुमच्या मार्गात येणार आहेत. तुम्ही जर ते स्वीकारण्यास तयार असाल तर होय देवा, मी स्वीकार करतो असे टाईप करा. तुम्ही तुमच्या जीवनातून काही गोष्टी काढून टाकाव्या असे जर तुम्हाला मनोमन वाटत असेल, मग त्या गोष्टी तुम्हाला रुतणाऱ्या असोत किंवा तुम्हाला बोचणाऱ्या असोत, कुणाचे ते कडू बोल असोत किंवा कुणी तुम्हाला काही दाखवलेल्या खाली जागा असोत, तेव्हा तेव्हा तुमचे मन दुखावल्या गेले आहे. पण देव म्हणतात, बाळा, तुझे संरक्षण करण्यासाठी मी आलो आहे. तुझ्या मनाला जी काही दुखापत झाली आहे त्यावर मी फुंकर घालतो आणि त्यावर तुला मी आशीर्वाद प्रदान करतो की इथून पुढे तुझा अपमान कोणीही करणार नाही, कोणीही तुला ते खालीपणाचे दाखवणार नाही, कारण तुझ्या जीवनाचे स्तर मी उंचावत आहे. माझ्या आशीर्वादाने तू परिपूर्ण बाळ आहेस. तुझ्या क्षमता मी वाढवत आहे. तुम्ही ज्या काही आर्थिक समस्येने त्रस्त आहात, ग्रस्त आहात, ते सर्व काही मी संपवून टाकणार आहे आणि तुमच्यासाठी तुमची आर्थिक परिस्थिती उंचावणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा संदेश ज्या क्षणापासून तुम्ही ऐकाल, त्यातील आशीर्वाद स्वीकार कराल, तेव्हा चमत्कार घडू लागतील. तुम्ही ते आकर्षित कराल जे तुम्हाला हवे आहे.
विनाकारण इथे काहीही घडत नाही. तुम्ही ज्यासाठी प्रार्थना केली आहे तेच आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. तुम्ही इच्छित असलेले तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्ही प्रगतीसाठी प्रयत्न करत आहात तर ती प्रगती निश्चितच तुमच्या मार्गात येऊ लागेल. तुम्हाला आता तुमच्या जीवनात असे मार्ग मिळू लागतील जे तुमच्या समृद्धीसाठी देव तुम्हाला प्रदान करत आहे. तुमचे इच्छित तुमच्या मार्गात येत असताना खूप काही अडचणी तुम्हाला दिसत असतानाही तुमच्यासाठी मार्ग मोकळे केल्या जातील यावर विश्वास ठेवा, कारण देवाचे अफाट अनंत कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. तुम्ही ज्या गोष्टींसाठी आजपर्यंत खूप काही त्रास पाहिला आहे, खूप काही अशा गोष्टी तुमच्यासमोर आल्या आहेत की कोणीतरी तुमच्या मार्गात येणारे रोखून धरतं, कोणीतरी शत्रू बनून तुमच्या मार्गातील ते हेरावून घेण्यासाठी प्रयत्न करतो, तर आता ते सर्व काही थांबवल्या जाईल आणि तुमच्या शत्रूंना योग्य वेळेवर तिथेच थांबवल्या जाईल आणि तुम्हाला ते सर्व काही आनंद प्रदान केले जातील. कारण तुम्ही त्या सर्व काही इच्छांचा परिपूर्ततेसाठी जे काही प्रयत्न केले आहेत ते तुमच्या शत्रूंनी केलेले नाहीत. ते फक्त सगळं काही आयतं पाहू इच्छितात, म्हणूनच त्यांना ते मिळणार नाही आणि तुम्ही त्याचे अधिकारी आहात म्हणून ते सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. जर आज तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर तुमच्या अधिकाराचे तुमच्याकडून कोणीही हेरावून घेऊ शकत नाही, कारण त्यावर देवाने तुमचे आणि फक्त तुमचेच नाव लिहिले आहे, कोरले आहे. जर तुम्ही माझ्या वचनावर विश्वास ठेवत असाल, हम गया नहीं जिंदा है या माझ्या अनुभवावर तुम्ही विश्वास ठेवत असाल तर नक्कीच माझा अनुभव तुम्हाला येईल. मी जे काही बोलत आहे ते सत्य माना आणि आशीर्वाद स्वीकार करा. तुमच्यासोबत काही काळातच चमत्कार घडू लागतील. बाळा, ज्याप्रमाणे मी तुम्हाला आशीर्वाद आणि ते शहाणपण देण्यासाठी आज इथे उपस्थित आहे, तुम्ही जर माझी उपस्थिती संपूर्णपणे स्वीकार करत असाल तर कमेंट्समध्ये माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान, ते कार्य मी स्वीकार करतो असे टाईप करा. अलगद तुम्ही तुमच्या जीवनात ते सुखद परिणाम अनुभव कराल, कारण तुमचे शत्रू अजून तुम्हाला ओळखत नाही. तुम्ही खूप काही कष्ट घेतले आहेत पण त्यांनी मात्र ते घेतलेले नाहीत. तुम्ही ज्या इच्छा केल्या आहेत त्या त्यांनी केल्या नाहीत, तर त्यांनी फक्त हिसकावून घेणे इतकेच काहीतरी कर्म केले आहेत, पण आता ते कर्म उघडकीस आले आहेत. त्यामुळे आता तुमचे शत्रू हार मानून लज्जास्पद होतील आणि तुम्हीच जिंकणार आहात, कारण तुमच्यासाठी ते सर्व काही निर्माण केले जाईल ज्यामुळे तुम्हीच विजयी घोषित होणार आहात. जेव्हा जेव्हा कुणी असे वागतात तेव्हा त्यांना स्वतःच्याच कर्मांची लाज वाटू लागते आणि ते निशब्द होतात. त्याच वेळेस तुम्ही समजून जा की तुमचा विजय निश्चित झाला आहे, कारण तो देवाने निश्चित केला आहे. माझ्या प्रिय बाळा, जेव्हा जेव्हा माझे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येतात तेव्हा ते सर्व काही जिंकण्याची तयारी ठेवा, कारण आशीर्वाद येत आहेत, चमत्कार घडणार आहे, कारण तो तुमच्यासाठीच आहे. जो कोणी कर्म करतो आणि आपल्या परमेश्वरावर विश्वास ठेवून आपली पावले पुढे टाकतो तो कधीही जिंकणारच आहे आणि त्याला कधीही हारण्याचा सामना करावा लागत नाही. मी त्याच्या जीवनातून तो अंधार, तो खूप काही काळोख दूर करत आहे. जर तू या क्षणाला हा संदेश ऐकत असशील तर तुझ्या जीवनातील जो काही काळोख आहे तो मी दूर करू इच्छितो आणि तुला त्या माझ्या दिव्य प्रकाशाने भरू इच्छितो. जर तू आज त्या आव्हानांचा स्वीकार करशील, तयार होशील तर तुझ्यासोबत पुढील काळात चमत्कार घडतील आणि तुझाच विजय होईल. बाळा, विजयी होण्यासाठी तयार आहेस का? जर तू तयार आहेस तर होय म्हणून टाईप कर. मीच विजयी होणार आहे असे टाईप करायला विसरू नको. जर जेव्हा जेव्हा तुम्हाला भय, भीती आणि शंकांनी खूप काही ग्रासल्या जाते त्या क्षणाला श्री स्वामी समर्थ हे नाम जप करा, कारण यात अत्यंत प्रभावी शक्ती आहे. दैवी शक्ती तुम्हाला सतत सहाय्य करते. प्रत्येक कार्यात यशस्वी होण्यासाठी आणि तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी ती व्यवस्था केली जाते. देवानी हे नाम जप तुमच्यासाठी दिले आहे, त्यामुळे तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद तुम्ही सहज प्राप्त करू शकता. तारक मंत्राचे तीर्थ बनवल्यावर तुम्ही ते अनुभव घेऊ शकता. कित्येक भक्त त्याचे अनुभव घेत आहेत. तुम्हीही अनुभव केले आहेत का? जर घेतले असतील तर होय म्हणा. तुम्ही जेव्हा जेव्हा तारक मंत्राचे जल प्राशन करता तेव्हा त्यासोबत एक दीर्घ श्वास घ्या आणि देवाला प्रार्थना करा. तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण केल्या जातील. देव तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आज आले आहेत. जर तुम्ही विश्वासाने ते स्वीकार करण्यासाठी तुमची इच्छा आहे तर प्रार्थना चिकाटीने करा, कारण ती प्रार्थना स्वीकार केल्या जात आहे. परमेश्वर तुमच्यासाठी सर्व काही घडवत आहे. फक्त तुम्ही प्रयत्न करायला विसरू नका. जे कोणी प्रयत्न करतात त्यांना यश नक्कीच प्राप्त होते.
देवाचे बोल जे प्रिय आहेत, हम गया नहीं जिंदा है या वचनांना आपल्या मनात कोरून ठेवा. प्रत्येक क्षणाला त्या भासाची अनुभव करा की देव तुमच्यासोबत आहेत. प्रत्येक क्षणाला देवाचा अनुभव तुम्हाला येऊ लागेल. देव प्रत्येक क्षणाला त्या त्या भक्ताच्या पाठीशी आहे, जो आपल्या जीवनात ते सर्व काही घडवून आणू इच्छितो, जो आपला विजय निश्चित करू इच्छितो, त्याच्यासोबत प्रत्येकासोबत परमेश्वर उभा आहे. जर तुम्ही हे संदेश ऐकत आहात आणि तुम्हाला जर हे संदेश आवडत असतील तर नक्कीच Shree Swami Sandesh या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी माऊलींचे असेच दिव्य, पवित्र आणि आध्यात्मिक संदेश ऐकण्यासाठी इथे हजेरी लावण्यासाठी श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला सुख, समृद्धी, आरोग्य, आनंद आणि विपुलतेने भरभराटीने परिपूर्ण करोत. स्वामी माऊली प्रत्येक भक्ताची इच्छा पूर्ण करोत आणि त्यांचाच विजय निश्चित करो, जे आपल्या कर्मात योग्य पद्धतीने पुढे जात आहेत. स्वामी माऊलींचा जय जयकार करायला कमेंट्समध्ये विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.